नमस्कार, कृषी गोल्डमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. बघूयात आज जर बघितलं तर जय 12वा हप्ता लाडक्या बहिणींचा बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार का? सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सध्या जर बघितलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता कधी बँक खात्यावर जमा होणार या संदर्भातील चर्चा सध्या राज्यात चालू आहे. बहुतांश खुद्द सरकारमधीलच आमदार म्हणत आहे की त्यांना या योजनेचा काही जास्त फायदा होत नाही, कारण बहुतांश महिलांना जे टाईमवर पैसे मिळत नाही. बहुतांश महिला अशा आहे की त्यांना अजूनही 11वा आणि 12वा हप्ता मिळालेला नाही. त्यांचे नाव बाद झालं का हे सुद्धा सरकार सांगायला तयार नाही किंवा अशी लिस्ट कोणती आलेली नाही. सर्वांना या ठिकाणी जे वाट पाहत आहे, सर्व लाडक्या बहिणी वाट पाहत आहे की हे पैसे बँकमध्ये कधी ट्रान्सफर होणार. मात्र 12वा हप्ता बहुतांश महिलांना मिळालेला नाही. सरकारने लवकरात लवकर हा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करावा ही विनंती सर्व महिलांनी या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.